शेंगदाण्याचा लाडू, राजगिऱ्याचा लाडू, त्याच्यानंतर लायलोन चिवडा, हे ते.
कधी पण संपली. कधी पण संपली.
काय कर कर.
दीदीची स्माईल व्यवस्थित खळखळून हसायची दीदी.
हास हास. आर्याच छान दिसायली आज.
होय. तुझा कपाटामधला एक रुमाल आण पटकन पळत जाऊन.
पाहू शकता, साबुदाणा भिजत घातलेला आहे. त्याच्यानंतर ही भगर पण भिजू घातली होती आणि ही भगर अशी मिक्सर वाटा काढायची आणि हिरव्या मिरच्या पण काढल्या आता आणि हे बाकीचं पण.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनल तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि खूप दिवस झालं, 8 ते 15 दिवस झालं आपले ब्लॉग्स आलेच नाहीत. का आले नाही तर नेहमीप्रमाणे ड्युट्या वगैरे आहेत आणि थोडा मुलांचा पण आता शाळा वगैरे चालू झाल्या, तर त्याच्यामुळे त्यांचा अभ्यास घेणं बरेचसे आणि आमचा ड्युटीचा थोडासा ताणतणाव, कारण की खूप ड्युट्या सध्या आहेत. आणि आज आषाढी एकादशी निमित्त आर्या शौर्याच्या म्हणजे शाळेच्या दिंड्या निघालत्या आणि पंढरपुराच्या वारीप्रमाणे प्रत्येक शाळेची वारी म्हणजेच पायी दिंडी निघालेली, तर त्यांना मस्तपैकी नऊवारी साडी घालून दोघींना पण किती छान तयार केले. तर पाहूया आर्या शौर्याच्या नऊवारी साडीचा लुक. तर आजचा ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा आणि नक्की कमेंट करून सांगा, आर्या सुंदर दिसते का शौर्या दिसते. तशा आम्हाला तर दोघी पण आम्ही आमच्या मुली छानच दिसतात, पण कोणाची साडी छान दिसते किंवा आर्या छान दिसायली आज का शौर्या छान दिसायली हे नक्की कमेंट करून सांगा, किंवा आर्यन छान दिसायलाय. तर ब्लॉग पहा. पहिल्यांदा आपण आर्याला नऊवारी साडी नेसवणार आहेत आणि आर्याच्या नऊवारी साडीचं हे पहा, हे ज्वेलरी आर्याची आहे आणि ही शौर्याची आणि ही माझ्या जी हातात साडी आहे ती आर्याची साडी आहे. तर अगोदर मी आर्याला रेडी करणार आहे, आर्याला नऊवारी साडी नेसवणार आहे. आणि आर्याची साडी वगैरे नेसवून झाल्याच्यानंतर लगेचच मी शौर्याला तयार करायला घेतलं आणि पाहू शकता शौर्या पण कशी गोड दिसायली.
आणि वेळ नव्हता तर त्याच्यामुळं व्हिडिओ कोण करल. आणि खूप म्हणजे सकाळी त्यांना 8 वाजता शाळेत जायचं होतं. शाळेतून त्यांच्या दिंड्या निघणार होत्या आणि रविवार असल्यामुळे आज सुट्टी होती मला, त्याच्यामुळं मी पण मस्त त्यांना तयार करत बसले घरीच. कारण की आजचा योगायोग झाला कधीतरी मुलींच्या, म्हणजे नेहमी मला खूप लवकर हेच जर म्हणजे माझी ड्युटी वगैरे असली तर मला यांना 5 वाजताच उठून तयार करून ठेवावं लागलं असतं. पण आज माझी ड्युटी नसल्यामुळे त्यांना वेळेवर म्हणजे झोप पण झाली आणि त्यांना त्यांचं रेडी पण करते. तर पाहू शकता नऊवारी साडी कशी घालायची. तर नऊवारी साडी दोन्ही भाग समान घ्यायचे आणि कष्टा वगैरे घातल्याच्या नंतर हे पहा किती सुंदर, हे पहा आर्याची आणि शौर्याची नऊवारी साडी आणि मस्त त्यांचं लुक कसं भारी वाटतंय ना. आर्या तर किती भारी दिसते, शौर्या तर आहेच भारी. म्हणजे हिला खूप नटावं वाटते नेहमीच, मला मम्मी ही साडी घाला, ही ज्वेलरी घाला. रात्रीपासूनच तिने ज्वेलरी तिच्या मनावर सिलेक्ट करून ठेवली. त्याच्यानंतर गजरा कोणता लावायचा, हेअरस्टाईल कशी पाडायची. आणि आज पहिल्यांदा आर्या म्हणजे तिच्या म्हणजे मनाने म्हटली, आज मैत्रिणी पण प्रत्येक म्हणजे त्यांच्या स्कूलमध्ये दिंडीमध्ये सर्वांना वारकरी सांगितले यायला, तर मम्मीची चप्पल घातली, मम्मीची साडी, मम्मीची ज्वेलरी आणि सुंदर अशी हे पहा छान अशी तयार झाली. आणि तिला पण आज खुशी होते मी तयार झाले म्हणून. आणि ह्या पहा गोड अशा मस्त दिसतात आर्या आणि शौर्या. आणि साहेब त्यांचे फोटो काढतायत. आणि खरंच मुलीचे आई वडील होणं हे पुण्यवान लोकच असतात, कारण की जोक नाही हो मुलींना, म्हणजे लहानाचं मोठं करणं, सांभाळणं आणि मोठेपणी लग्न करून देणं. खरंच आता जर विचार जरी आला तरी कसं तरीच होते. हे पहा छान अशा आर्या शौर्याला म्हणजे पप्पा आता शाळेमध्ये नेऊन सोडायला. तर आज आम्हाला सुट्टी असल्यामुळे दोघांना पण वेळ होता, तर दोन्ही मुलींसाठी आज दोघांनी वेळ दिला. साहेब त्यांना घेऊन गेले स्कूलमध्ये.
आता आंघोळ वगैरे झाली, आता लेकरं पण गेलेले तर शाळेमध्ये, त्यांची दिंडी आहे. तर लवकर लवकर आता फराळाचं करणार ते येईपर्यंत. तर चला किचनमध्ये आज फराळाचं आषाढी एकादशी निमित्त काय काय बनवते मी तर पाहूया. पाहू शकता साबुदाणा भिजत घातलेला आहे. त्याच्यानंतर ही भगर पण भिजू घातली होती आणि ही भगर अशी मिक्सर वाटा काढायची आणि हिरव्या मिरच्या पण काढल्या आता. आणि हे बाकीचं पण साहित्य काढायला इकडं आलू उकडायला ठेवले, दूध तापायला ठेवलेलं आहे. आणि मिक्सर वाटं आपलं काम चालू आहे काढणं.
एकादशी आणि दुप्पट खाशी ही म्हण आहे की एकादशीच्या दिवशी दुप्पटच खातात. त्याचप्रमाणे आज आम्ही त्या म्हणीचा पुरेपूर फायदा घेतला आणि दरवर्षी घेतो पण. एकादश म्हटल्याच्या नंतर खूप सारे आयटम घरी करते. आणि यावेळेस क्रांती मामी पण सोबत आहे, तर क्रांती मामीनी आणि मी दोघींनी मिळून मस्तपैकी छान भगर आणि साबुदाणा याचे धपाटे केले. त्याच्यानंतर साबुदाण्याची खिचडी केली आणि भरपूर काही केलेलं आहे. तो एकादशी आणि दुप्पट खाशी ही उगच म्हण नाही आहे. आणि खरंच लहानपणापासून आषाढी एकादशी म्हटलं की लहानपणी आई पण खूप सारं फराळाचे करायची आणि खूप म्हणजे एकादशीच्या दिवशी असा उपवास आहे म्हणून असं वाटतच नाही, जसं की दुसऱ्या उपवासाला हे हे उपवास ते उपवास म्हणून वेळ हे होते. आणि तसं एकादशीचं खूप म्हणजे लवकर दिवस पण जातो आणि एकादशीला मन जेवढं प्रसन्न असते म्हणजे पांडुरंगामुळे मी तरी म्हणते हे पण होत नाही तुम्हाला, उपवासाला भूक पण लागत नाही आणि एवढं सारं फराळाचं असल्याच्यानंतर कशाला भूक लागेल. पहा एवढे साबुदाण्याचे पोहे केलेले तर हे साईडला चिवडा साबुदाण्याचा म्हणावं लागेल पापडीसारखे. आणि त्याच्यानंतर हे चिप्स, घरचे चिप्स आहे आमच्या ताईने दिलेले. आणि ही मस्त दह्याची चटणी बनवली त्या धपाट्यासोबत खायला. भरपूर ठिकाणी कोणी म्हणते भगर खात नाहीत, कोणी हे खात नाहीत, ते खात नाहीत, पण आमच्याकडे भगर साबुदाणा सर्व काही चालतं आणि त्यामुळे मस्त छान असे धपाटे. त्याच्यानंतर शेंगदाण्याचे लाडू, गुळ आणि शेंगदाणे त्याचे लाडू पण करण्यासाठी घेतलेले इथं. आणि हे सर्व पदार्थ हे बच्चे कंपनी आता शाळेतून यायच्या अगोदर करून ठेवून त्यांना घ्यायला जायचं आहे, कारण की बंदोबस्त असला की दिंडीमध्ये आपली पण ड्युटी असते, पण आज ड्युटी नसल्यामुळे घरीच होते. आणि हे पहा राजगिऱ्याचा लाडू, शेंगदाण्याचा लाडू, लायलोन चिवडा, धपाटे, उसळ, चिप्स, पेंडखजूर, मज्जाच मज्जाच. आणि त्याच्यानंतर आवरलं मी माझं स्वतःचं आणि गेलेले. हे पहा सेलूमध्ये पूर्ण ठिकाणी असे स्टॉल लागतात आणि जेही आपले शाळेतले मुलं येतं तर त्यांना चिप्स म्हणजे चिप्स, लायलून चिवडा, त्याच्यानंतर पाणी बॉटल असं वाटप होत असते. आणि पहा उसळ, साबुदाण्याची खिचडी, हे बच्चे कंपनी पण आनंद घेत आहेत. बघा आमचा आर्यन कसा पाहतोय आणि शौर्याच्या मॅडम, भाबट मॅडम. आणि शाळेमध्ये म्हणजे दिंड्या, प्रत्येक शाळेच्या ह्या दिंड्या होत्या आणि त्यांचे सर पण येतं, तर मस्त वाटू लागलं. आणि त्याच्यानंतर ही माझी भाची किती गोड दिसते बघा, आणि तिला पण भेटले आणि भरपूर मुली भेटत होत्या, कारण की शाळा कॉलेजमध्ये गेल्याच्यानंतर त्यांना पण मॅडम आपल्याशा आपल्याशा वाटतात. आणि त्यांचा छोटासा व्हिडिओ घेतला सर्वांचा आणि किती क्यूट क्यूट दिसायलात पहा. आर्या शौर्या जशा दिसत आहेत तशाच हे पण. हे पहा आर्यन असा लाजतोय. त्याच्यानंतर हे पहा विठ्ठल रुक्माई किती मस्त छान छान तयार झालेली. प्रत्येक शाळेची वेगवेगळी झाकी होती आणि खूप छान असे यांचं झालं. त्याच्यानंतर ह्या दोघींना पण घरी आणलं मी. घरी आणल्याच्यानंतर मी जसा साज त्यांचा लावला तसं साहेबांनी पण मदत केली आणि आर्या शौर्याच्या म्हणजे ड्रेस, त्यांची हेअरस्टाईल वगैरे काढण्यास हेल्प केली. आणि असं आम्ही दोघांनी मिळून लेकरांना छान असं मस्त तयार केलं होतं. आणि आजचा आमचा दिवस खूप आनंदात गेला. तुमचा कसा गेला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या.